फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला सहा मीटरची साडी, ती सुद्धा फॅन्सी अशा प्रकारची बॉर्डरसह. पण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला कशा प्रकारची प्रोडक्ट भेटते हे तुम्हाला कळणार आहे Kesaria Textile कंपनीमध्ये व्हिजिट घेऊन. जेव्हा तुम्ही इथे व्हिजिट कराल तेव्हा तुम्हाला कळेल की एकशे एकोणपन्नास मध्ये मला फॅब्रिक काय भेटतंय, कशा प्रकारचा पॅटर्न आणि कशा प्रकारच्या डिझाईन्स इथे भेटणार आहे. ओके, पण एक गोष्ट कधीही लक्षात ठेवा की आपण जसं प्रोडक्ट आपल्या दुकानात ठेवू तसाच ग्राहकांचा रिस्पॉन्स भेटणार आहे. म्हणून चॉईस करताना लक्षात ठेवा की मला कशा प्रकारचं कलेक्शन ठेवायचं आहे आणि ते कलेक्शन्स माझ्या दुकानात लगेच स्टॉक आउट होईल का. कारण मित्रांनो, शॉप तुमची आहे, लोकेशन तुमचं आहे, ग्राहक तुमचे आणि तिथे कशा प्रकारचे ग्राहक आहे, त्यांची मागणी कशा प्रकारची आणि कशा प्रकारची रेंज तुमच्या दुकानात चालते का. कारण खेड्यापाड्यात रेंज त्या प्रकारे चालेल, तालुका लेवलला त्या प्रकारची रेंज चालेल, जिल्हा लेवलला त्या प्रकारची रेंज चालेल. प्रत्येक ठिकाणी ग्राहकांची जी मागणी असते ती वेगवेगळी असते आणि त्यांची मागणी पूर्ण करणं तुमचं काम आहे आणि प्रोडक्ट देणं आमचं काम आहे. कारण तुम्हाला त्या रेंजचं प्रोडक्ट अवेलेबल करून देणं हे Kesaria Textile कंपनीचं एकमेक एकमेव असं ध्येय आहे. आणि मित्रांनो, त्यासाठी आम्ही दिवस रात्र मेहनत करतो. आणि तुम्हाला माहिती की आता पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यामध्ये लेहरिया, बांधणी अशा प्रकारचं जे कलेक्शन असतं त्याची फार मागणी असते आणि फक्त महाराष्ट्रापुरता नाही तर भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये अशा प्रकारचं लेहरिया बांधणी याचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात की मल्टी कलर प्रिंटमध्ये सिरोस्कीचं काम घेतलंय आणि बॉर्डर जर बघितली तर पूर्ण सिरोस्कीची बॉर्डर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता कॅटलॉगचं नाव आहे धूम आणि मित्रांनो रियालिटीमध्ये हे कलेक्शन धूम मचवत आहे पूर्ण भारतामध्ये. तर अशा प्रकारचं प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन, फॅन्सी प्रिंट साड्यांचं कलेक्शनची मी गोष्ट करतोय. लग्न प्रसंग असो, देवाणघेवाण असो, कारण रक्षाबंधन येते, नंतर बाप्पाचं आगमन होणार आहे, असे भरपूर तीज त्योहार आपल्या भारतामध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे की तीनशे पासष्ट दिवस आपल्या भारतामध्ये काही ना काहीतरी स-, सण त्योहार आपण आयोजित करत असतो आणि त्याच्यात भारतामध्ये विविधतेमध्ये एकता तुम्हाला दिसणार आहे. पंजाबी लोकांचा त्योहार वेगळा, मराठी लोकांचा वेगळा, गुजराती लोकांचा वेगळा, मारवाडी लोकांचा वेगळा, सर्व लोकांचे वेगवेगळे त्योहार असतात. पण याच्यात युनिटी दिसते की आपण भारतामध्ये राहतो आणि भारतात एवढ्या प्रकारचे सण साजरे केले जातात. आणि मित्रांनो, अशा प्रकारचं प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन जर तुम्ही तुमच्या दुकानात ठेवलं, एकशे एक टक्के तुम्हाला मी गॅरंटी देतो की बघा, जॉर्जेट फॅब्रिकवरती सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन घेतलंय. तुम्ही लेस पाहू शकता, पूर्ण लेस इथे दिलेली आहे. कटमध्ये कुठल्याही प्रकारची कमी नाही. बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकता की पूर्ण कट दिलेला आहे. बघा, सहा मीटर कट आपण म्हणतो ना, बघा लेस अजून सुद्धा संपलेली नाही. सहा मीटरची साडी तुम्हाला पूर्ण दाखवतोय. बघा, इथून त्या कोपऱ्यापर्यंत तुम्हाला पूर्ण सहा मीटरची लेस येणार आहे. म्हणजे क्वालिटी कटमध्ये तुम्हाला कुठलाही कमीपणा दिसणार नाही. आणि हाच तर प्लस पॉईंट मित्रांनो की इथे तुम्हाला अशा प्रकारचं प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन भेटणार आहे.
जिथे तुमची नजर जाईल तिथे तुम्हाला प्रिंट कॅटलॉग साड्यांचं कलेक्शन भेटणार. तुम्हाला लाईट चार्ट हवा आहे, लाईट चार्ट तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला डार्कमध्ये हवा आहे, डार्क तुम्हाला भेटणार आहे. डस्टी चार्ट तुम्हाला हवा आहे, डस्टी चार्ट तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे ज्या प्रकारची तुमची रिक्वायरमेंट आहे त्या प्रकारची रिक्वायरमेंट तुम्हाला भेटणार आहे आणि तशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला Kesaria textile company provide करते. का? कारण आपल्या भारतामध्ये बघा, तुम्ही महाराष्ट्रात दुकान चालू करताय किंवा भारताच्या कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही दुकान चालू करताय तर तिथे प्रत्येक भाषेचे लोक येणार आहे. युपी, बिहार, झारखंडचे पण येतील, मराठी पण येतील, गुजराती पण येतील, नंतर साऊथचे पण लोक येतील आणि सर्वांची मागणी आणि टेस्ट वेगवेगळा असतो. आणि तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहतात की इथे आम्ही तुम्हाला त्या प्रकारचं कलेक्शन दाखवतो ते तुमच्या दुकानात लगेच स्टॉकआउट होणार आहे. का? कारण इथे भारताच्या कानाकोपऱ्यातला कुठलाही व्यापारी आला, कुठलाही कस्टमर आला तर त्याच्या डिमांड अकॉर्डिंग त्याला कलेक्शन दिलं जातं आणि त्याला सांगितलं जातं की बाबा अशा प्रकारचं कलेक्शन तुम्ही ठेवलं तर त्याचा रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे. आणि सर्वात प्लस पॉईंट की इथे बल्क वाईज तुम्हाला जे पण तुम्ही प्रोडक्ट घ्याल, सहाची, आठची, चारची अशी पूर्ण पॅकिंग येणार आहे आणि त्याच्यावरती प्लस पॉईंट बारकोड सिस्टम, दोनशे पन्नास असेल तर दोनशे पन्नास, साडेपाचशे असेल तर साडेपाचशे, साडेसहाशे असेल तर साडेसहाशे, म्हणजे जी रेट तुम्हाला इथे दिलेली तीच रेट तुमच्या बिलिंगमध्ये येणार आहे. व्हिडिओ कॉलिंग तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला दाखवलं पण जाईल की ही वेटलेसची साडी आहे, जॉर्जेटची साडी आहे, शिफॉनची साडी आहे, टर्कीची साडी आहे, मार्बलची आहे, सत्तर बहात्तर वेटलेस आहे, किंवा तुम्हाला ज्या प्रकारची क्वालिटी हवी त्या प्रकारच्या क्वालिटीमध्ये तुम्हाला प्रोडक्ट दाखवलं जातं आणि तेच तुम्हाला इथून दिलं जातं. तर एक ट्रान्सपरन्सी, घरासारखा विश्वास, अतूट नातं आणि सर्वात मोठी गोष्ट लॉंग टाइम विजन. मित्रांनो, कारण मला एका दिवसासाठी किंवा एका वर्षासाठी व्यवसाय नाही करायचा आहे, मला व्यवसाय करायचा लॉंग टर्मसाठी. आणि तुम्हाला माहिती आहे की जिथे लॉंग टर्म विजन असतं ना तिथे व्यवसाय असो, रिलेशन असो किंवा कुठलंही काम असो, लॉंग टाइम पर्यंत चालतं. आणि हाच विजन घेऊन Kesaria Textile Company चालत आहे. आणि हेतू एकच आहे की तुम्हाला त्या प्रकारचं कलेक्शन, त्या प्रकारचं प्रोडक्ट दिलं जावं, जेणेकरून तुमचा ग्राहक खुश, तुम्ही खुश आणि तुमचं फ्युचर सुद्धा खुश. म्हणजे तिघही गोष्टी थ्री इन वन तुम्हाला भेटणार आहे. तर अशा प्रकारचा व्यवसाय, अशा प्रकारची कंपनी आणि सर्वात मोठी गोष्ट लॉंग विजन देणारी कंपनी जिथे तुम्हाला भेटणार ना तिथे तुमचा व्यवसाय सुरक्षित राहणार आहे. त्यामुळे कनेक्ट व्हा Kesaria Textile कंपनीशी आणि तुम्ही तुमच्या स्वप्नाला एक चांगली भरारी देऊ शकता. तर मित्रांनो, कलेक्शन्स, पॅटर्न्स आणि माहिती कशी वाटली जरूर कळवा आणि सर्वात मोठी गोष्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.